अरे मी पाण्याला जाते. तसं नाही, ऐक मी काय म्हणते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते आणि दुसरी सून बघून घेऊन येते.
Hello guys, welcome to my YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आहे बर्थडे, बर्थडे बॉयचा स्पेशल असं काहीतरी नियोजन चालू आहे माझं. बघू थोडक्यात तुम्हाला दाखवते काय करते काय नाही ते, तुम्ही बघा.
काय करायची? पाणी मारायची फक्त.
तर थोडंफार नियोजन करते काहीतरी. इमर्जन्सी बर्थडे बॉय आलेला आता माझ्याकडे. त्याने काय मला फोन बिन केलाच नाही आणि मेन गोष्ट रात्री 12 वाजता फोन केला मी त्याला, फोन स्विच ऑफ आणि त्यामुळे आम्ही फोन पण नाही केला. मग नंतर 2-3 ट्राय केले. सो चलो आता काय नियोजन आहे ते तुम्ही कंटिन्यू करा.
मेसेज.
तर गाईज आज आहे सारा पसारा माझा इग्नोर करा आणि
कसं म्हणतात? रडू नको, रडू नको बाळा, अरे मी दुसरी सुरुवात असं म्हण, मी पाण्याला जाते असं गाणं म्हणायचं तू.
रडू नको बाळा, मी दुसरी सून आणते, दुसरी सून आणते. ए गौरी, दुसरं
मोबाईल व्हिडिओ.
बाळा, मी दुसरी सून आणते, दुसरी वाणी मी पेते.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, असं
अरे मी पाण्याला जाते.
म्हणायचंय मला ते.
तसं नाही, ऐक जरा, मी काय म्हणतो ते म्हण. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते आणि दुसरी सून बघून घेऊन येते.
असं काय आहे, उलट होतंय.
असं बोल. हा.
बर्थडे आहे ना, गाडी घे.
गाडी घ्यायची.
पाणी
सांगितले क्लिनिंग करा, कोणी पण येईल नानूचा बर्थडे केक कट करण्यासाठी, तर तुम्ही पसारा करू नका. त्यामुळे त्यांची चालली आहे क्लिनिंग, तशीच मला चालू आहे स्वयंपाक. आता बर्थडे बॉय आला की तुम्हाला दाखवते कसं बर्थडे करणार आहे वगैरे. इन शॉर्ट इमर्जन्सी ठरलेला बर्थडे, म्हणजे तो गावाला होता, गावाहून येईल नाही मला माहीत नव्हतं. मला वाटलं गावाला थांबेल, पण तो आत्ता आला, 7, 7:15ला आला, त्यानंतर ठरलं. तर चलो कंटिन्यू करा. मी काय आता शूट नाही करत की काय स्वयंपाकात कसं काय टाकते वगैरे, फार गडबड झाली माझी. तर कंटिन्यू करा. काय झालं ते नको काढू लगेच, ते नको, ते नंतर काढूयात आपण, नको ते नंतर काढू, मी काढते ते.
तर चला काहीच अचानक आल्यामुळे काही सुचलं नाही काय करावं. म्हटलं आता बाहेर तर जाऊ शकत नाही मी काय आणायला, म्हणून ब्लिंकेटवरनं जे काय सामान मागवायचं होतं ते मी मागवून घेतलं. आणि ब्लिंकेटची सेवा माझ्यासाठी खरंच इमर्जन्सी सेवा सध्या आहे. मग वांग्याची भाजी करायचं ठरलं, कारण की त्याला वांगं फार आवडतं, म्हणून म्हटलं वांग्याची भाजी मस्त पुलाव वगैरे करायचा, आणि म्हणून पुलावचं सामान मागितलं. आणि पनीर पण मी मागितलं एक्स्ट्राचं, म्हटलं की राहू दे उद्या वगैरे होऊन जाईल. आणि हे काय तांदूळ वगैरे मागितलं, माझा साईराम तांदूळ संपलेला आहे, सो मग थोडंसं तांदूळही मागवलं. असं सगळं बेत मी ठरवलं. आणि त्यानंतर म्हणते नको वहिनी वांग्याची भाजी नको. मग म्हटलं यार काय करू, तर म्हटलं चला पनीरचाच बेत करू, कारण की काय करणार ना, इमर्जन्सी सगळ्या गोष्टी जर ठरत असेल तर. ऑलरेडी माझा प्लॅन होता की आम्ही दोघंच होतो घरी, म्हणजे मी आणि पिल्लच होतो, त्यामुळे आम्ही शॉर्टकट करणार होतो. त्यात तो आल्यानंतर आम्ही बड्डेचं प्लॅनिंग झालं आहे, सगळं जेवण सगळं करायचं. तर अचानक मी असं ठरवलं की काय करायचं, म्हणून मग सगळ्यात आधी ब्लिंकिटवरून आलंच होतं तर म्हटलं पनीरची भाजी करूयात, चपाती करूयात, आम्रखंड मागवलं होतं आणि प्लस पनीरची भाजी. एवढा मेनू ठीक आहे आमच्या दोघांसाठी आणि पिल्लांसाठी. आम्ही चौघच होतो कारण हे तिकडून जेवण येणार होते, बड्डेला गेले होते तो, सो ते तिकडनं जेवण करून येणार होते, म्हणून असा मेनू काहीसा ठरला माझा करायचा. आणि इतक्या गडबडीत काय विचारूच नका की 8 नंतर मी स्वयंपाकाला लागले करायला आणि बघू शकता तुम्ही गडबड माझी किती सारी झाली. त्यानंतर ब्लिंकिटचं सामान आल्यानंतर मी ह्या सगळ्या गोष्टी केल्या. त्यानंतर मग कोथिंबीर पण मी मागवली होती आज ब्लिंकिटवरून आणि मग पटकन एकीकडे पनीर तळून घेतलं आणि पनीरची भाजी करून घेतली. एकीकडे पाणी गरम करत ठेवलं की जेणेकरून राईस त्यामध्ये मी असं करणार होते, उकळत्या ह्याच्यावरती राईस केला होता आणि पुलाव झाला होता. पहिल्यांदा केला पण छान झाला, पहिल्यांदा म्हणजे थोडाच केला होता. आणि त्याच्यानंतर मग इकडे पाणी गरम पनीरची भाजी टाकून घेतली एकीकडे, त्यानंतर इकडे तांदूळ राईस होतच होता, तर म्हटलं चपात्या पण करून घ्यावं, पटकन चपाती वगैरे करून घेतली. इन शॉर्ट स्वयंपाक केला होता, व्हेज पुलाव, पनीर आणि पापड, अजून काय होतं, आम्रखंड चपाती असं काहीसा बेत होता. आणि पिल्लांना पण आवडलं पनीरची भाजी वगैरे. सो जेवण वगैरे छान बनवून स्वयंपाक वगैरे करून क्लीन करून घेतलं सगळं.
काय हॅलो गाईज, तर आत्ता नानूचा बर्थडे यांच्या आणि म्हणजेच माझ्या दिराचा. तर काय झालं, अचानकच आलाय तो आणि म्हटलं की काहीतरी मेनू बनवा खास, तर काय सुचलंच नाही. तर ब्लिंकिटवरून मी त्याला आवडीची वांग्याची भाजी बनवणार होते, तर म्हटलं नको वांगं नको, पनीर बिनीर असं काहीतरी बनवा. तर पनीर पण मोस्टली मी मागवलंच होतं. तर खूप सारी गडबड चालू आहे माझी स्वयंपाकाची. तर इकडे मस्त पनीरची भाजी केली आहे मी त्याच्यासाठी आणि आता व्हेज पुलावचा बेत चाललाय, तर तुम्हाला झाल्यावर दाखवते रेसिपी, काय आता दाखवत नाही. चपाती आम्रखंड असा काहीसा थोडासा बेत केलाय शॉर्टकटमध्ये आणि बघू आता. ते बाहेर गेलेत. माझी तर नेहमी <coughs> सॉरी नेहमीच गडबड असते स्वयंपाकाची. आणि इकडे पिल्लं आणि पिल्लांचा चाललाय पसारा, बाकी काही नाही.
नाही पसारा केलं.
मग अच्छा क्लिनिंगचा चाललंय, क्लिनिंग. तर गाईज आता स्वयंपाक झालेला आहे. किती वाजले दक्षवरती बघून सांग पटकन, बघू तुला वॉच येते का?
नाही.
नक्की का?
तू माझी बुकला बसली.
अरे करेक्ट 9 वाजलेत, कळते म्हणजे तुला घड्याळ. गाईजला दाखवते दक्षला.
Sorry दे बाप्पा.
Sorry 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 sorry. तर गाईज खरंच 9 वाजले. दक्षला जस्ट म्हटलं किती वाजलेत बघ, दक्ष म्हणतोय 9 वाजले. आणि खरंच, आणि का कळलं तुला खरं सांग 9 का वाजलेत, सांग बरं, सांग ना, तुझं नॉलेज मी सांगते, तू का ओळखलं ते.
का का
मम्मा कहते मुझे, मम्मा सबका दिमाग पहचानती हूँ मैं.
मला त्या छोटे वाली घडी दिसते.
अरे पण तुला कसं कळलं की 9च वाजलेत आणि 9 वर काटा आहे म्हणून असं आहे ना?
सांगू बघ, हे छोटं वाला आहे ना मॅम आम्हाला
अच्छा शिकवले का वॉच तुम्हाला?
नाही, मी ना स्कूलमध्ये बघून बघितलं.
मग
मॅम सांगते ना टाइम रोज
हां
9 o'clock. मग आम्हाला ना असं 12 o'clock.
घे टाइम टेबल भरून पटकन, चल लवकर, उद्या जायचं स्कूलला. गाईचं तर 3 डेज दांडी मारली दक्षने, 3 डेज. आता मी येणार आतमध्ये, आता मी आतमध्ये येणार, मला फक्त रडायचा आवाज आला तरी असं कंटिन्यू चालू असतं. म्हणजे 2 मिनिटं पण आता सेकंद भर फक्त बसली आहे तर लगेच मारामारी झाली. त्यांची टीव्ही बंद झाली ना की त्यांना खेळणं.
हे सगळं मी जे काही सांगते ना, हे बघा, हे बघा, सगळं दाखवणार आहे तुमच्या. आता नका शांत बसू. आता बघा लगेच कसे शांत बसलेत. आम्ही लय गुणी, पण हे चुकीचं आहे, हे पूर्ण चुकीचं आहे. हे गुणी नाही आहेत, फार त्रास देत राहतात मला ते, भरपूर त्रास देतात. परत गुणी आहेत हो. आता एखादा आजारी असलं ना, मी तरी आजारी असले ना अशी पडून राहते, मला उठायची पण सुद्धा नसते. त्यांना औषध देऊन हे असे लुडबुड लुडबुड करतात, पण ताप आहे त्यांना होता, आता पण नाहीये. हर्षूला पण ताप होता, आता नाहीये, जरा औषध दिलं तर फरक पडला. दक्ष भर ना बॅग यार, दक्ष. हर्षू तो बॅग भरतोय बाळा. तर मी तुम्हाला भेटते, पहिले दक्ष बॅग भरते, नाही तर पूर्ण नंतर गोंधळ होऊन जातो. सकाळी सकाळी उठायला आहे ना गेले की सगळं म्हणजे एकत्रच गोंधळ होतो, टिफिन बॅग अँड ऑल. त्यापेक्षा आता बॅग टाईम आहे तर बॅग भरून घेते पटकन, भेटूया पुन्हा. तर गाईज आता वाजले 10:15. नानू काय अजून आला नाहीये त्यांचा, तर मी मुलांना जेवायला देव करते, त्यांना भूक लागली आहे. पण त्यांना ही पण इच्छा होती की नानू लवकर येईन आणि केक कट करेन, पण नानू काय अजून आला नाहीये. सो ते जेवून घेतील आणि त्यानंतर बघूयात आपण केव्हा येईल तेव्हा केक कट. कुठे बसतो? खाली बस, चल पटकन. काय करतो? काढा कोणाचा? का
तो लवकर नाही येते.
काढा काढतो का मग त्याचा?
हा.
कसा काढणार, कसं काढणार बा?
आता ए!
चिडलंय बघ कसलं, कधी येणार आहे, कधी येणार आहे, कधी येणार आहे?
तर फायनली नानू आला. त्यानंतर मग काय आपलं केक कटिंगला घ्यायला घेतलं आम्ही, कारण आम्ही जेवण घेतलं होतं, कारण इतका वेळ आम्ही थांबू शकत नव्हतो. 11 वाजता घरी आला आणि त्यानंतर हे लोकं सगळे दोघं भाऊ आहे ना 11 वाजता घरी आले. त्यानंतर मग केक कटिंगला पोरं वेटिंगवर होती माझी, कारण की आम्ही पिल्लू माझं तर छोटंवालं म्हटलं केकच कट करायचा आधी मम्मा मगच मी जेवणार. मी आणि दक्षी जेवण घेतलं होतं खरंच सांगते. आणि <laughs> हर्षू आणि त्याचा नानू राहिला होता, हे तर काय तिकडनं जेवण आले. फायनली केक कटिंगला घेतलं, ह्यांनी केक आणला, 11 वाजता केक आणला. असे हुशार लोक आहेत माझ्याकडे बघा. आणि त्यानंतर केक कटिंग केलं, कारण की दोघंही घरातच नव्हते, मी तरी कुठे जाणार होती, त्यामुळं मग उशिरा आणला पण आणला. आणि त्याच्यानंतर छान असं ओवाळून घेतलं त्याला, औक्षण केलं त्याचं. आणि दक्ष हर्षूनी इकडे हॅपी बर्थडेचं सॉन्ग लावले होते, त्यामुळे त्यांचा डान्स चालला होता. कोणाचाही बर्थडे असू देत, दक्ष हर्षूला खूप अशी हे असते, घाई असते की केक कधी कट करायचा ना, काही एवढं नसतं त्याला, पण केक कटिंग करण्याची खूप त्याला मज्जा असते, काय माहिती का. पण छानपैकी त्याचा खूप हॅप्पी झाला होता नानू आल्यानंतर तो. आणि फायनली दोघांनी त्या नानूसोबत केक कटिंग करून घेतला. छान सोडत नाही केक कटिंगला कोणासोबत इथे. आणि छान असं आम्ही हॅपी बर्थडे म्हणून केक कट केला. छान असा बर्थडे छोटा इन शॉर्ट सेलिब्रेट केला. बाहेर तर त्यांनी भरपूर केले असेल, पण घरात आम्ही इन शॉर्ट छोटासा केला. छान असा बर्थडे सेलिब्रेट झाला त्या. आणि नानूंनी दोघांना खाऊ घातला आणि त्यांनी नानूला चारायचं तर नानूच त्यांना चारत बसल्या. मग यांनीही भरून घेतलं केक त्याला. आणि फायनली मी केक भरवायला घेतलं, कारण एवढा उशिरा आला होता तो, काय विचारूच नका घरी. आणि तो कुठे गेला होता मला काय माहीत नाही, आयडिया नाही, पण उशिरा आला, केक कटिंगलाच गेला असावा मे बी. आणि त्यानंतर छान असं छोटंसं मस्त एन्जॉय असं मस्त हे केलं आम्ही, बड्डे कटिंग केक केलं, सेलिब्रेशन केलं छानसं.
आणि पार्टीला आम्ही त्याला काटणार आहे हे कन्फर्म आहे, कारण की <laughs> पार्टीला काटणार नाही असं होणार नाही. बड्डे पार्टी तर बनती आहे गणपूशेट. <laughs> आणि त्यानंतर मग मी केक भरून घेतला छानपैकी. छान असं हॅपी बड्डेचं सॉन्ग भारी लावलं होतं. इन शॉर्ट आणि छोटासा खूप छान असा बड्डे सेलिब्रेशन झाला. शॉर्टकटमध्येच केला पण छान झाला. इमर्जन्सी सेवा. <laughs> आणि कारण की तो मला खाली येणार हे नव्हतं माहिती, घरी लोणावळ्याला येणार ते माहिती नव्हतं. तर त्याने जर सकाळी सांगितलं असं थोडंफार काहीतरी केलं असतं मी चेंजेस अजून यामध्ये, पण ठीक आहे, छान झाला बड्डे. आणि त्यानंतर हर्षूचा डान्स बघा हॅपी बड्डेच्या सॉन्गवर जल्लोषमध्ये डान्स चालू होता त्याचा, काहीतरी वेगळंच असतं. त्याचा अंगात थोडी कणकणी होती तरी पण थोडा उड्या मारत होता. फायनली माझं पोरगं जेवलं पण नाही, केक खाल्ला आणि झोपलं. तर असा काहीसा आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन कोणी असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, फॉलो करा. Bye guys, keep watching, thank you watching, bye bye.